नमस्कार मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार तब्बल अठरा वर्षांनी महालक्ष्मी नवपंचम राजयोग तयार होतोय आणि हा राजयोग अकरा राशींची भरभराट करणार असल्याचं सांगितलं जाते. होय, आणि या योगामुळे पद, पैसा, प्रतिष्ठा याचा लाभ तर मिळणारच आहे, शिवाय या अकरा राशींचा शुभकाळ सुद्धा सुरू होणार असल्याचं सांगितलं जाते. या योगामुळे कामाच्या ठिकाणी, व्यवसायात मेहनतीचं फळ प्राप्त होऊ शकेल, शिवाय विविध प्रकारचे लाभही होऊ शकतात असं म्हटलं जाते. चला तर मग जाणून घेऊयात या तुमच्याही राशीचा समावेश आहे का. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवग्रहांचा राजकुमार मानला गेलेल्या बुध ग्रहानं कर्क राशीत प्रवेश केलाय. पुढील काही दिवस बुध कर्क राशीत असेल. बुधानं कर्क राशीत प्रवेश केल्यामुळे मीन राशीत असलेल्या शनी ग्रहासोबत नवपंचम योग जुळून येत आहे. या योगाचे शुभ परिणाम पाहायला मिळू शकतात. एवढंच काय तर आत्ताच्या घडीला नवग्रहांचा सेनापती मानला गेलेला मंगळ सूर्याचे स्वामित्व असलेल्या सिंह राशीत विराजमान आहे. एवढंच काय तर एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी चंद्रग्रहाने सिंह राशीत प्रवेश केलाय. यामुळे महालक्ष्मी राजयोग जुळून आलाय. असे योग तब्बल अठरा वर्षांनी जुळून आल्याचा दावा केला जात आहे आणि हा एक अतिशय शुभ योग मानला जातोय. या दोन योगासह मीन राशीत शनी आणि सिंह राशीतील मंगळ आणि केतू यांचा षडाष्टक योग जुळून आलाय. हा योग काही प्रमाणात प्रतिकूल मानला गेलाय. असं असलं तरी या योगाचा अनेक राशींवर सकारात्मक आणि शुभ प्रभाव पाहायला मिळू शकतो असं सांगितलं जात आहे. आता या सर्व ग्रहांचा कोणत्या राशींवर कसा प्रभाव असू शकेल जाणून घेऊयात. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. सर्वात पहिली भाग्यवान रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीसाठी बुधाचे परिवर्तन लाभदायक ठरू शकेल. अनेक समस्यांपासून मुक्तता मिळू शकते. नोकरी करणाऱ्या लोकांना चांगले फायदे देखील मिळू शकतात. तसेच कुटुंबासोबत चांगला वेळ तुम्ही घालवू शकता. एखाद्या प्रभावशाली व्यक्तीशी चांगले संबंध देखील असू शकतात. स्थावर मालमत्ता, मालमत्तेशी संबंधित बाबींमध्ये यश देखील मिळू शकतं. तसेच घर आणि कुटुंबाशी संबंधित अनेक बाबींमध्ये यशस्वी सुद्धा होऊ शकता. त्यानंतर वृषभ रास. वृषभ राशीसाठी नवपंचम आणि महालक्ष्मी राजयोग सकारात्मक ठरू शकतो. या काळात भौतिक सुख मिळू शकते. वाहन आणि मालमत्तेशी मालमत्तेचं सुख सुविधा मिळू शकतात. कुटुंबातही आनंद राहील. काही लक्झरी वस्तू खरेदी करू शकता. तसेच दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामं पूर्ण होऊ शकतात. पदोन्नती किंवा पगारवाढीच्या संधी देखील मिळू शकतात. त्याचबरोबर व्यवसायात असलेल्यांना अचानक चांगला नफाही मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर वळूयात मिथुन राशीकडे. मिथुन राशीच्या लोकांना महालक्ष्मी राजयोग सकारात्मक ठरू शकतो. आत्मविश्वास वाढू शकतो. तसेच कामात चांगली कामगिरी कराल, फायदे मिळू शकतात. मानसिक ताण थोडा कमी होऊ शकतो. कुटुंब किंवा मित्रांसोबत प्रवास करण्याची योजना सुद्धा आखू शकता. भावंडांशी चांगले संबंध असू शकतात. आर्थिक परिस्थिती चांगली राहू शकेल. व्यवसायात मेहनतीचं पूर्ण फळ देखील या काळामध्ये मिळताना दिसेल. त्यानंतर कर्क रास. कर्क राशीसाठी महालक्ष्मी राजयोग अनुकूल ठरू शकतो. वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ देखील होऊ शकतात. त्याचबरोबर व्यक्तिमत्व सुधारू शकतं. धैर्य आणि शौर्य सुद्धा या काळात नक्कीच वाढेल. तसेच शेअर बाजार, संशोधन किंवा ऑनलाईन गेमिंग यांसारख्या स्रोतांमधून उत्पन्न वाढण्याची शक्यता देखील आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळण्याचा हा काळ आहे. व्यावसायिकांना अडकलेले पैसे सुद्धा या काळात यशस्वीरित्या मिळू शकतात. त्यानंतर कन्या रास. कन्या राशीसाठी बुधाचं परिवर्तन आनंददायी ठरू शकतं. अनेक क्षेत्रात शुभ परिणाम मिळू शकतात. व्यवसायात नफा मिळण्याची शक्यता देखील आहे. त्याचबरोबर समाजात ओळख निर्माण करण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. रिअल इस्टेट आणि मालमत्तेशी संबंधित क्षेत्रातही फायदे मिळू शकतात. नोकरी करणाऱ्यांना आदर मिळेल, कामाचे कौतुक होईल, शिवाय प्रतिष्ठाही मिळेल. भावंडांशी चांगले संबंध निर्माण करू शकता. मेहनतीचं फळ मिळू शकतं. कामाचा ताणतणाव असेल तर आता त्यातून आपल्याला आराम देखील मिळू शकतो. त्यानंतर वळूया तूळ राशीकडे. तूळ राशीचे लोक महालक्ष्मी आणि नवपंचम राजयोगानं विविध क्षेत्रात यशस्वी होऊ शकतात. आर्थिक स्थिती चांगली राहू शकेल. पैशांच्या टंचाईपासून मुक्तता मिळू शकेल. त्याचबरोबर कामाच्या ठिकाणी फायदेही मिळू शकतील. स्पर्धकांना कडक स्पर्धा देऊ शकाल. धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊ शकता. ताण थोडा कमी होईल. जोडीदारासोबत चांगला वेळ घालवताना दिसाल. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीलाही महालक्ष्मी राजयोग फायदेशीर ठरू शकतो. या काळात काम आणि व्यवसायात चांगली प्रगती मिळू शकते. बेरोजगार लोकांना नोकरी मिळू शकते. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांना कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदारीही मिळू शकते. शेअर बाजार किंवा मालमत्तेशी संबंधित निर्णय फायदेशीर ठरू शकतात. परदेशी प्रवासासाठी संधी देखील मिळू शकते. व्यावसायिकांना चांगला आर्थिक फायदा देखील होऊ शकतो. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती चांगली झालेली पाहायला मिळेल.
त्यानंतर आहे धनुरास. धनुराशीसाठी अनुकूल परिणाम या काळात दिसून येतील. त्याचबरोबर अडकलेली कामं पुन्हा नव्याने सुरू करू शकता. मेहनतीचे चांगले परिणाम मिळू शकतात. तसेच पद आणि प्रतिष्ठा मिळून समाजात एक वेगळी प्रतिमा देखील निर्माण होऊ शकते. कामाच्या ठिकाणी चांगले प्रदर्शन करू शकाल. शिवाय चांगली वाढ होऊ शकते. त्यानंतर आहे मकर रास. मकर राशीसाठी शनी आणि मंगळ यांचा षडाष्टक योग आणि मंगळ केतू यांचा युती योग फायदेशीर ठरू शकतो. वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ होऊ शकतात. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते. त्याचबरोबर करिअरमध्ये नवीन उंची गाठाल. कामाच्या ठिकाणी कठोर परिश्रम फळाला येतील. कामाचे कौतुक होईल. निर्णय योग्य ठरतील. तसेच उच्च अधिकाऱ्यांकडून प्रशंसा होईल. भूतकाळात केलेली गुंतवणूक फायदा मिळवून देऊ शकते. त्यानंतर कुंभरास. कुंभ राशीसाठी नवपंचम राजयोगानं नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते. नशिबाची साथ मिळेल. अडकलेली कामं पूर्ण होऊ शकतात. त्याचबरोबर सुखसोयी वाढतील. साम सामाजिक वर्तुळ विस्तारेल. हाती घेतलेल्या कामात यश मिळण्याची शक्यता देखील आहे. शिवाय इच्छाही पूर्ण होऊ शकतात. त्यानंतर शेवटची रास ती म्हणजे मीन रास. महालक्ष्मी राजयोगानं अनेक क्षेत्रात मीन राशीच्या लोकांना यश मिळू शकेल. त्याचबरोबर मेहनतीचं फळ मिळू शकेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील आणि आर्थिक परिस्थिती सुधारेल. त्याचबरोबर आदर आणि सन्मान वाढू शकेल. कुटुंबासोबत चांगला वेळ सुद्धा घालवाल. तर मंडळी, अशा प्रकारे ज्योतिषशास्त्रानुसार तब्बल अठरा वर्षांनी महालक्ष्मी नवपंचम राजयोग तयार होतोय आणि हा राजयोग अकरा राशींची भरभराट करणार आहे. या राशीत तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं देखील सांगितलं जाते. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.